तर राज्यातल्या पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. पोलीस भरतीची जाहिरात आता तुम्हाला कुठल्याही क्षणी पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र शासन गृह विभागामार्फत एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर पाहून घ्या, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व पोलीस कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. तर आता पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. कुठल्याही क्षणी आता तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर आपण काय ठळक माहिती दिलेली आहे ते आपण वाचून घेऊया. तर प्रस्तावना, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह पोलीस शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरावयासाठी राबवयाच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत प्रस्ताव दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तर पाहून घ्या, आता पोलीस भरतीला मान्यता मिळालेली आहे आणि हे परिपत्रक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जाहीर करण्यात आलेलं आहे. तर समोर माहिती वाचून घेऊया. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्याकरिता उपलब्ध होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यंदाची पोलीस भरती ही बंपर पोलीस भरती असणार आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्यात येणार आहे. तर यात कोणकोणती पदे किती रिक्त आहेत आणि किती पदे भरल्या जाणार आहे याविषयी सुद्धा आपण समोर माहिती पाहणार आहोत. तर पोलीस शिपाई तर बारा हजार तीनशे नव्याण्णव पदे रिक्त आहेत. पोलीस बॅ पोलीस चालकची दोनशे चौतीस पदे रिक्त आहे. पोलीस बँड्समनची पंचवीस पदे रिक्त आहे. पोलीस सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदे, कारागृह शिपाई पाचशे ऐंशी पदे, एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्यात येणार आहे. या पदात चढउतार होऊ शकते, याच्यात कमी जास्त होऊ शकते, जास्त येऊ शकते किंवा यात कमी होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला आता सुरुवात झालेली आहे आणि इथं माहिती पाहून घ्या. मेन माहिती काय आहे, शंभर टक्के रिक्त पदे तातडीने भरण्याबाबत. तर पाहून घ्या, ही माहिती दिलेली आहे. शंभर टक्के शंभर टक्के पोलिसांची पदे म्हणजे पंधरा हजार सहाशे एकतीस आहे, तर तेवढीच्या तेवढी पदे भरण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे.
तर त्यानंतर पाहून घ्या काय आहे महत्त्वपूर्ण माहिती. तर ही माहिती आहे की ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तुमची आता परीक्षा ही ओ एम आर सीटवर होणार आहे. त्यानंतर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. वयोमर्यादा सन दोन हजार पा बावीस तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. तर हा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण मुद्दा आहे की ज्या मुलांना बावीस तेवीसमध्ये जर तुम्हाला अर्ज भरता येत असेल तर तुम्ही इथे एक अर्ज भरू शकता. तुम्हाला एक चान्स दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर वयोमर्यादेत तुम्हाला दोन तीन वर्षाची भरपूर सूट मिळालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अर्ज करा पात्रता धारक जर असाल तर. तर त्यानंतर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आता फी पाहून घ्या. तर प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस भरती पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता चारशे पन्नास व मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता तीनशे पन्नास इतकी परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे परिपत्रक गृह विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला कुठल्याही क्षणी ही जाहिरात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमची शंभर टक्के तयारी केली तर तुम्ही नक्कीच यंदाच्या पोलीस भरतीमध्ये मिशन खाकी हे कंप्लीट करू शकाल. विद्यार्थी मित्रांनो, तर ही अपडेट एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची आहे. याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरती संदर्भात, एस टी महामंडळ भरती संदर्भात व ज्या भरती प्रक्रिया बारावीच्या बेसवर राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेसंदर्भात जी नवनवीन अपडेट येत असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.